एडीबी योजनेतून केर्ले ते नांदारीपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. शाहूवाडी तालुक्यातील नांदारी गावच्या मुख्य रस्त्याच्या शेजारील गटारी संबंधित ठेकेदार कंपनीनं अर्ध्यावर सोडल्यामुळं लोखंडी बार उघड्यावर पडले आहेत. त्यामुळे या गटारी धोकादायक बनल्या आहेत. इथं अपघात होण्याअगोदर तातडीनं गटारीचं काम पूर्ण करण्याची मागणी नागरिक करतायत. शाहूवाडी तालुक्यातील नांदारी गावच्या मुख्य रस्त्याच्या बाजूच्या गटारीच्या बांधकामाला ठेकेदार कंपनीनं एक वर्षांपूर्वी सुरुवात केली होती. दरम्यान या कंपनीनं गटारीचं काम लोकवस्तीमध्येच अपूर्ण अवस्थेत सोडून दिलंय. पाटील गल्लीच्या प्रवेशद्वारावरच गटारीचं काम अर्ध्यावर सोडून ठेकेदारानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे गटारी तुंबल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तसंच गटारीच्या बांधकामातील लोखंडी बार उघड्यावर आहेत. गटारी शेजारी लोकवस्ती आणि लहान मुलांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्यानं अपघात होऊन एखाद्याचा जीव जाण्याअगोदर तातडीनं गटारीचं काम पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. दरम्यान रस्त्याचं काम देखील अर्ध्यावर सोडल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. गटारीचा लोखंडी बार घुसून अपघातात मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडल्याची जाणीव संबंधित कंपनीला करून देऊन देखील संबंधित कंपनीचे अधिकारी दुर्लक्ष करून चालढकल करतायत. त्यामुळं अपूर्ण अवस्थेतील गटारीचं काम तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी सरपंच गौरी कांबळे यांनी केली आहे.